आई, ये तो सरासर नाइंसाफी है. आज हिला बघायला पाहुणे नव्हते आणि ये मेरी बहना अजून झोपून आहे.
अरे पण आहे कुठे ती? तू तिला बाहेर सोडून आलास. हो.
काय मेरी उर्मिला?
मुर्दा बशिवला तुझा. काय रे, डायरेक्ट घरात घुसतो? कोण तू?
अगं मी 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 तुझं कुंकू, तुझं मंगळसूत्र.
कोण मी? आता गं बाई, अहो काय मग हे?
अगं पार्लरला गेलो तो पार्लरला.
अच्छा, पार्लरला गेले होते. आणि ते कशासाठी?
आज आपल्या अंजलीला मुलं बघायला येणार आहेत ना.
अहो मग तो तिला बघायला येणार आहे, तुम्हाला नाही.
मग काय झालं, बाप आहे मी मुलीचा.
आणि मग मी कोण?
तुला तुझा कॅरेक्टर माहित नाही?
ते माहिती हो मला. पण मला सांगा, तुम्ही कोणत्या सलून मध्ये गेले होते?
सलून मध्ये नाही, पार्लर मध्ये गेलो तो पार्लर मध्ये.
पार्लर. आणि किती रुपये दिले?
सत्तर रुपये, सत्तर.
सत्तर रुपये. मग ती झाडाखालची खुर्चीच. हं.
आयला यांचं बरं आहे, यांचं ते पार्लर, आमची ती झाडाखाली खुर्ची.
ओ, कोण पाहिजे तुम्हाला?
कार्ट्या, बाप आहे मी तुझा.
हा, आणि हे काय केलंय?
अरे कार्ट्या, वीक घातला होता, सगळे पैसे माझे वाया घालवलेस.
आ आ मग मारायचं कशाला आणि कशाला केलं होते?
अरे आज आपल्या अंजलीला लोक बघायला येणार आहेत ना.
लोक नाही तेवढा एक मुलगा येणार आहे हो.
ठीक आहे ठीक आहे.
आई, बाबांना बघितलं का?
का बघितलं असं झालं मला. ढोसा.
आणि आई, ही बघ ना, उठतच नाहीये.
ही एक कार्टी. अंजली,
मी उठते, मी आवरते, मी ब्रश करते, मी शाळेत जाते.
ऐकत नाही.
लहानपणापासूनची सवय.
ओ पाटील, काय इका
ए म्हणू, पाटील काय म्हणतो रे? पाटील काका म्हण ना.
मगाशी या खालच्या काकूंना म्हणत होते की मला पाटील काका बोलू नका, फक्त पाटील बोला म्हणून.
काय हो?
अगं तू याचं काय ऐकतेस? जा त्या दोन मुलींना घेऊन ये.
उचलून आणू की चालत आणू?
कार्ट्या हो बाजूला, मीच घेऊन येतो.
जा.
हा, कोण पाहिजे तुम्हाला?
बाबा, त्या माझ्या मैत्रिणी आहेत.
या या, आत या, बसा.
काकी, आता आलोच आहे तर जरा चहा मिळेल का?
मेला मेला, तुमच्या सेवेसाठीच होता.
हा.
बसा तुम्ही जरा.
हो.
हे मुलींनो बसा गो, हो मी आलेच.
ओ पाटील, जरा बाजूला होता का?
आयला याचं बरं आहे, घर याचं आहे की माझं?
तुमचाच तुमचाच. या आत भांडी घासायला.
तुझी आणि पाटलांची ओळख कशी?
अंजली माझी मैत्रीण आहे ना म्हणून.
अच्छा, तुला लहान बहीण आहे का?
का?
असती तर बरं झालं असतं ना.
कशाला?
आली तर असती ना तुझ्यासोबत.
अंजली, ए अंजली,
अंजली
काय झालं?
हा कोण आहे का?
खूप बोलतो.
हा हा आमच्या कॉलनीतला माजलेला मुलगा.
मला विचारतो तुझी आणि पाटलांची ओळख कशी?
मला बोलतो तुम्हाला लहान बहीण आहे का? वरून असं पण बोलतो, असती तर बरं झालं असतं, आज तुमच्या बरोबर आली तरी असती.
आम्हा आलीच असती ना.
आगाव आहे ग तो, सोड.
ते सर्व सोड. तू मुलाचा फोटो बघितला का?
आम्हाला दाखव ना.
कसा दिसतो?
खूप हँडसम आहे का?
अरे हो हो, थांबा जरा, बाजूला या, बाजूला या.
काय झालं?
काय झालं?
अरे तो बघ ना, कान देऊन ऐकतोय, म्हणून म्हणलं जरा बाजूला या. आणि मला मुलगा आवडला नाही.
ए का?
मुलगा तिला बघायला येणार आहे, तुला नाही.
अरे हो पण
मुळात मला लग्नच करायचं नाहीये.
ओय,
का? आता तू शांत बस, नाही तुझ्या घशात मी बोळा कोंबेन.
अरे हो पण
तुम्ही बसा, मी आले आंघोळ करून, बसा.
कोणाबरोबर बसू? याच्या बरोबर?
हा.
कल्याण आमचं, लवकर ये बाई.
याला दाखवायचा का आपला इंगा?
चालेल.
काय रे, कितवीला आहेस?
का शाळेची फी भरणार आहेस?
तुला काय सरळ बोलताच येत नाही का?
मग आता काय वाकडं तिकडं होऊन बोलतो
नाव काय तुझं?
का? हातावर गोंधवणार आहेस?
सोड ना, कुठे आईच्या तोंडाला लागतेस?
ए
ए, काय चालू आहे तुमचं?
काका, काकींना चहा सांगितलं होता, बघता का?
उठ उठ, ये नंतर चहा प्यायला.
हा, काय झालं? जातो की. नाश्ताच तर माग चहाच तर मागितला होता, नाश्ता थोडी.
मागितलं. जा जा, ये नाश्ता करायला नंतर. बसा बसा, तुम्ही बसा.
काका?
अगं मला काका नका म्हणू, पाटील बोला.
मग काय बोलायचं?
नाही हो, कसं वाटेल ते.
बोला बोला पाटील बोला यांना. मनू कुठे गेला हो?
गेला तो, बोलला नको मला चहा.
मग घ्या आता डोसा तुम्हीच, तो कप द्या.
दोन दोन. वा वा,
पाटील, तुमच्याकडे दोन पोरं भेटाले.
दोन पोरं, एकच येणार होता.
हा, ते काय मला माहित नाही, बघा जावा.
ए मुलगा आला वाटतं, जा जा तुम्ही आज जाऊन बसा जा. नमस्कार नमस्कार, या या जावई बापू या.
बाबा अजून बोलणी व्हायची आहे.
हो, अजून बोलली व्हायची आहे.
मनू
तुम्ही असं का बघताय माझ्याकडं?
तुझ्या खाली बघ जरा, कळेल मग.
या या बसा.
तू बस श्रीकांत.
नाही, तू बस आधी.
तुला बस म्हणलं ना?
बस.
मी बसू का मग?
अहो जरा दमाने.
तुम्ही बसा बाबा.
डायरेक्ट बाबा
म्हणजे काका.
तुम्ही बोला, त्याचं नका मनावर घेऊ.
काका, तुम्हाला बाबांचा फोन आला होता?
हो हो, ते म्हणाले तू आजच मुलगी पाहून जाणार आहेस म्हणून.
त्याचं काय, आमच्या दादाला खूप काम असतात ना म्हणून.
ए गप. नाही काका, माझं जरा पुण्यात काम होतं म्हणून बोललो, आलोच आहे तर दोन्ही कामं उरकून टाकू.
बर बर.
तुम्ही पोहे घेणार का उपमा? मी विसरलेच तुम्हाला विचारायची.
नाही नाही काकी, झाला आमचा नाश्ता करून.
अहो असं कसं?
ए, आपण कधी नाश्ता केला?
मला चालेल नाश्ता.
तुला आता देऊ का धपाटा? जातो का आता?
जातो की, नाश्ताच तर मागितला होता, प्रॉपर्टी थोडी.
अगं अहो ताट.
ए चल, देतो तुला प्रॉपर्टी.
त्या कोण?
या अंजलीच्या ऑफिसमधल्या मैत्रिणी. तुम्ही बसाच हा.
दादा, वहिनी कधी येणार?
ए, तुला कसली काय लागली?
अरे वहिनी आल्या माझ्या दोघे येतील ना. दादा, तुम्ही दोघं बोला, आम्ही तिकडे जाऊन बोलतो. आलो जरा सेटिंग लावून.
ए, कसली सेटिंग?
फोनची फोनची सेटिंग लावून येतो.
ए, तुला काय झालं? एवढी गप्प का आहेस? बोल ना काहीतरी.
ओए, क्या बोलने का? अपन को तेरे से शादी नहीं करने की, समझा?
काय असं कसं काय झालं हिचं?
क्या बोला रे?
नाही नाही, मी काय म्हणतो, जेव्हा तू काय बोलत नाहीस ना तेव्हा मला आवडतेस.
रिस्पेक्ट भेंडी, रिस्पेक्ट देकर बोलने का, नहीं तो इधर ही.
नाही नाही, तू नाही, तू नाही, म्हणजे तुम्ही.
हाँ.
मी काय म्हणतो, मी काय आवडलो नाही का तुम्हाला? एवढा हँडसम आहे मी.
हैंडसम? तू तो साला फट्टू है. मेरा बॉयफ्रेंड तुझसे ज्यादा हैंडसम है.
काय, तुला बॉयफ्रेंड आहे?
हाँ.
म्हणजे तुम्हाला बॉयफ्रेंड आहे?
जिम विम करता है, बोले तो एकदम सिक्स पैक.
<laughs> इथं पण माझा रॉंग नंबरच लागला. बाबा मला म्हणाले होते, मुलगी अगदी संस्कारी घराण्यातली आहे, सुशिक्षित आहे.
हाँ, अपन तो संस्कारी लड़की है बाबा. और संस्कारी लड़की को बॉयफ्रेंड नहीं होता क्या?
नाही नाही, असतो ना, बॉयफ्रेंड असतो, गर्लफ्रेंड असते. तुला एक सांगू?
क्या?
मला पण एक गर्लफ्रेंड आहे.
अबे मतलब तेरा भी रॉंग नंबर है.
हो हो.
ए, मग एक काम कर ना, तू माझ्या बाबांना नकार देऊन टाक ना.
ए, नक्की तू कोण आहेस? टपोरी की संस्कारी?
संस्कारी. ते तू आपला मला रिजेक्ट करावं म्हणून गंमत केली.
आवडली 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 आपल्याला तुझी गंमत, आणि आवडली आपल्याला तू पण. आणि आता मी नाही देत नकार.
अबे साले.
ए, आता मला सगळं कळलंय आणि मी आता तुला पसंत केलंय.
आणि तुझी गर्लफ्रेंड?
ती जाऊ दे, आता मी तुझ्याशीच लग्न करणार.
ठीक आहे ठीक आहे, मग मी सांगेन तुझ्या बाबांना की तुला एक गर्लफ्रेंड आहे म्हणून, आणि तुझ्या भावाला सुद्धा.
ए, त्याला कुठं गर्लफ्रेंड आहे?
हो, ते बघ, तुझा भाऊ माझ्या मैत्रिणींना पटवतोय.
काय गर्ल्स, कशी वाटली कोल्ड कॉफी?
मस्त.
तुम्ही व्हॉट्सअपला तर असालच, नंबर देते का?
हो. अय्या, तुला नंबर पाहिजे? खरं आम्ही नाही देणार.
ए, मी देते रे.
ए.
ए, तुझ्या घरात गोळा कमी ना, तू गप बस. ए, घे रे.
हा सांग.
Seven seven nine six two three five one.
आणि इन्स्टाची I D
आहे ना.
अरे वा, नंबर बी मिळाला आणि I D B मिळाली. हे झाले आपली सेटिंग.
काय कसली सेटिंग झाली अरे श्रीकांत? काय गप्पा मारतोयस तू? अं, काही हवंय का तुला?
हो हो, पाणी हवं.
पाणी हवंय का? आलोच आत्ता घेऊन. हा.
ए, काय चाललंय तुझं?
मी काय केलंय?
बाबा काय बोलले माहिती ना?
हो.
मुलगी बघायची, निघायचं.
अय्या, तुम्ही कोण?
आम्हाला विचारणारे तुम्ही कोण? आमचे काका की मामा?
इश्श, मी तर बाई आहे ना, पण काका आणि मामा कशी आहे?
अहो, कोण बाई?
ए बस. नमस्कार.
नमस्कार. मला थोडी साखर देता का?
हो.
ए साखर द्यायला आपलं घर आहे वय.
ए, नाही नाही, आम्ही मुलगी बघायला आलोय.
अय्या कोणाची?
शेजारच्यांची.
अय्या हो, म्हणजे तुम्ही मला बघायला आलात? मग मी इथे काय करते? मी पटकन जाते, रेडी होते आणि तुम्ही मला बघायला या. लवकर या, मी वाट बघते.
ओ बाई, तुम्ही स्वतःला ऐश्वर्या समजता का माधुरी दीक्षित?
दीपिका पदुकोण.
कहा कहा से आते लोग.
काय चाललंय तुझं?
मी काय केलं?
बाबा म्हटले मुलगी पाहायचं जायचं.
काय बोलले होते बाबा माहिती ना तुला? मुलगी बघायची आणि निघायचं.
हा, हे घ्या श्रीकांत पाणी. अं, कुणी आलं होतं का?
हो, दीपिका पदुकोण.
दीपिका पदुकोण?
हो.
आणि मग कुठे गेली ती?
शेजारी तुमच्या.
हो का? आलोच तिला भेटून जरा.
हो, वहिनी काय देणार ते सांगा.
वहिनी?
असं दादा विचारत होता. दादा.
दादा का? हे बघ आलीच ही.
विचार दादा प्रश्न वहिनीला.
नको नको.
अरे विचारा ना, काय विचारायचं ते?
ए गप.
अरे विचार.
अहो विचारा ना.
नको बाबा.
आता विचार बोलले ना, जेवायला येतं का विचार, नाचायला येतं का विचार? काय रे, बरोबर ना?
हो हो बरोबर.
काय बरोबर?
नाही नाही.
अंजली काय हे?
मग काय आई, मी तुम्हाला आधीच बोलले होते मला लग्न करायचं नाही म्हणून.
अगं अंजली बेटा, आता असं कसं बोलून चालेल?
पाटील घरात येऊ का?
या या.
हा.
आता काय झालं?
ते अं, यांना साखर द्या आधी.
काकू तुला कसं माहित?
त्याशिवाय तुम्ही कोणाच्या घरी जाता?
ते राहू दे, तू कशासाठी आला? काय झालं आता?
अं, हा ते अं, या दोघांना दोनशे दोन मध्ये राहणाऱ्या पाटील काकांकडे घेऊन जायचं होतं आणि ते चुकून तुमच्याकडे घेऊन आलो.
आणि आमच्याकडे येणारा मुलगा?
तो दोनशे दोन मध्ये.
मनू इकडे ये.
अ, ताई
काय बघताय सगळे? मारा याला. सगळा घोळ यानेच घातलाय.
मनू.